Money cannot buy happiness habibi come to.
हे बघ मांदेली, नुसता मांदेली मांदेली.
मांदेलीचा पाऊस बघा, हे बघा वर बसवर. राजा राजा किती किलोचा आहे? ऑफ the ring काका बेकार आहे. पदरावर सगळा मावरा. बोटला बघा कसा हलते, खूप वारा. शैला काय नसेल वाटत नाही.
वाटतंय जरा जरा.
काला काला ढग दरी शाईल. तर मित्रांनो नमस्कार, मी श्री कोली आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता सीझन आलेला आहे तो आपला डोली मासेमारीचा. आता कलेट मासेमारी आणि पापलेट मारी मासेमारीचा सीझन संपलाय आणि आता आलेला आहे तो डोली मासेमारी, कारण की आता झालेला आहे तो पावसाला सीझन सुरू आणि पावसाळी सीझन मध्ये आता डोली मासेमारी करण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहे. आणि आपला तीन चार महिन्यामधून आपला हा मासेमारीचा व्हिडिओ येत आहे तीन चार महिन्यातून. आणि आज आपल्या सोबत आहे, सांग मला नाव नाही माहिती तुझा, निश्चय आहे आवारीवर आहे. आणि इथं Maddy Bhoir blogs, TikTok TikTok star TikTok star.
लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
<laughs> आणि आज डोली मासेमारीला चाललेलो आहे. आपल्यासोबत मंदार मॅडी भोईर ब्लॉग सुद्धा आहे. वारा बघा वारा, तुफानी मासेमारी करायला चाललेलो आहे. मित्रांनो बघा, मला वाटतं पाऊस भरेल काय, पावसाचा सीझन असा वाटतंय. डायरेक्ट भिजत नाही, भिजत डोली वर. आता आपण निश्चयला विचारू चल किती डोली लावल्यात त्यांनी. आणि बघा मित्रांनो, हे बघा वारा बघा, फुल वारा सुटलाय. आणि इथं आपला निश्चय आहे आणि इथं सर्वेश आहे. निश्चय मग आज किती डोली लावल्या हो? मग आता हाच सीझन असते ना डोली मासेमारी करायचा
गणपती पण
गणपतीपर्यंत. आणि पापलेट कलेटांचा झाला ना,
पापलेट केले तर भेटतात, पण जास्त नाही, छोटे छोटे असतात.
मग आता किती डोली लावल्या हो? दोन.
दोन लाख.
म्हणजे आता पहिल्यांदाच लावली हो का काल गेलेलो तुम्ही?
काल पण गेलतो.
काल रात्री गेलेलो ना.
काल होती पापलेट छोटी छोटी, एक माला होता, कोलंबी.
आणि मिक्स मावरा होता,
मिक्स मावर कोलंबीच असतं.
गोलबे असतंय. म्हणजे मग आता बोंबील कधीपासून स्टार्ट होता नाही असं?
मांदे पाणी पडेल ना,
हा,
जेवढा पाणी पडेल तेवढं.
जेवढा जास्तीत जास्त पाणी तेवढा बोंबील ना. आणि मित्रांनो वारा बघा, फुल वारा सुटलाय. आणि आपली करंजा जेटी. मग कुठं डोली कुठे टाकले हो तुम्ही?
ते रेवस रेवस पुढे
रेवस इथं. मित्रांनो आता बघा दोन डोली लावल्यात, आता रेवस इथं आपल्याला जायचं आहे. आपण गेल्या व्हिडिओ मध्ये पण आलेलो याच्या इथं, पण आता हा तीन महिन्यानंतर आपली ही व्हिडिओ येते आपली मासेमारीची. तर नक्की एन्जॉय करा. आता बघूया आपण मज्जा मस्ती करत जाऊ आणि डोली उलगू आणि बघा कशा प्रकारे आम्ही आपली मेहनत आहे ती करताव आणि खूप मेहनत लागते मासेमारी करण्यासाठी आणि ती साधी सिंपल नसते, खूप मेहनत लागते. चला आता डायरेक्ट आता डोल येतील तिथं वळगू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि सर्वेश नाईक दीपक नाईक कालच पास झाला, आपल्याला पार्टी सुद्धा नाही दिली,
पार्टी द्या घ्या मग आपण द्या.
एक चिकनचा पीस नाही दिला. सो
आज होतं का ना कोलब्या केलेला आज?
फोन केलास काल? फोन केला मी तुला.
हो काल केलेला. घेऊ घे जाताना द्या.
मग आज काय डोली वलकीशी
हा डोलीवर आहे.
<laughs> वारा जाम आहे नाही.
वारा पक्का आहे एकदम दुमदाम रे एवढा वाऱ्यावर.
सर्वेश नाईक आपला फेमस डायलॉग भर. Money cannot buy happiness, habibi come to. आता मला वाटतं तीन दोन तीन मिनिटावर आपल्या डोले आहेत, ते आता आपण ओलगायला जाऊ. आणि बघा आपल्या सोबत आपली मंडळी आहे, एकदम किनाऱ्यावर बसलोय, पडलो का डायरेक्ट पाण्यात, सर्वांना पोहता येतंय.
याला नाही याला यो बुरला का गेला डायरेक्ट.
दीपकला खरोखर पोहता नाही आहे.
शाबास बेटा.
घे नको घेऊ मारा ते इज्जती घालवशील बाहेर.
<laughs> काका किंग ऑफ the ring काही चालस काका डोलीला किती वर्ष झाली?
डोलीला मला जवळजवळ मी बा- वर्षाच्या बारा वर्षापासून मी या धंद्यामध्ये आहे.
म्हणजे कुठले प्रकारचे धंदे करतात?
म्हणजे कलेटाचे आणि डोली.
कलेटाचे करतात
मी जास्ती डोलीमध्ये होतो, नंतर मुलाच्या हिशोबाने मी कलेटाचे.
दोन्ही. चालेल मग कधी लावले डोली? काल
अं, मी अकरा वाजता लावले आता सुमारे बा- अकरा अकरा साडे अकरा लावले. आता घेण्याची तयारी करतो.
अंदाज काय मावरा भेटेल का नाही?
मावरा भेटणार, फक्त जास्ती मांदेल कोलबी हे सगळं भेटणार.
चालेल चालेल. आईल्या नाही आता डोली?
हे काय सांग.
या बघा मित्रांनो समोर सांग मंडळी बघा, आपण पहिली आपली डोल आहे ती आता फोडायला सुरुवात केलेली आहे. सर्वेश आणि काका. सर्वेश लागते, वजन लागते सर्वेश. हा? <laughs> आता आवारीवाशी निश्चय सुद्धा आलाय डोल ओढण्यासाठी. बघा मित्रांनो अशी असते आपली डोली मासेमारी. भेटेल नाही सर्वेश मावरा.
भेटते मावरा बघ आता लवकर.
अरे सर्वेशच नाव आहे तुझं जरा दीपक. <laughs> आणि मित्रांनो तुम्हाला वाटत असेल डोली मासेमारी आणि कुठलीही मारी करणे सोपे आहे, तर अजिबात नाही. नाही हे बघा खूप मेहनत आणि कष्टाने केली जाणारी म्हणजेच मासेमारी. फार अफाट कष्ट करून मासेमारी केली जाते.
आणि आता तरी थोडा वारा आहे तो कमी आहे आणि जास्त वाऱ्यात खूप भयानक मासेमारी केली जाते. आपला सर्वेश, काय बोलशील सर्वेश सांग, काय बोलशील, काय बोलतस?
काय काय बोललो? मराठी बोलतोय.
सोडण्यासाठी निश्चय, सर्वेश आणि काका. निश्चय काय अटकली डोल
या असंच करायला लागतं हो.
अशीच असते काय?
लहान आहे ना जास्त, लवकर वरले नाही, काल लेट वरले.
गाठी करून
बाजाराला जावं लागते ना.
हम्म. आणि मित्रांनो बघा डोल मासेमारी,
गोल मासेमारी, श्री मासेमारी
काका एकटा वरतय. हाव द जोश.
एक्सपिरियन्स
डोल ओढायला सुरुवात केली आपण आणि कोलबी आली ना काका, कोलगी चिंबोरा.
कोलबी काय करताय त्याला?
आणि ती इकेर असते काय विषारी असते? इकेर
ती एक विषारी असते, काली काली असते ना ती विषारी नसते.
छोटी असते ते विषय
हिरवी हिरवी असते.
भेटली का दाखवते कुठली विषारी असते कुठ.
यो तो एक विषारी साप आहे.
सर्वेश सर्वेश चांगला पोरा आहे सर्वेश.
सर्वे
असा आपला आहे पदोर आणि पदरावर सगळा मावरा.
ते नुसते बरोबर ना मांदेला
मांदेली जास्त आहे काय मंदार? मांदेली पण जास्ती कचरा वाटतंय.
कचरा असतो इथं, कचरा नसला कचरा.
ती बघ हाय, ती बघ हाय, साप आहे, साप आईला आहे बिनविषारी.
विषारी नाही.
बिनविषारी आहे
तलून खाऊ मंदार आपण.
का?
<laughs> दीपक तलून खाशील नक्की?
आता भाटांची खाऊन आले कोलब्या.
बघा मित्रांनो, ही गाठ असते आपली, ही गाठ सोडली का लास्टचा जो पदोर असतोय त्यावर सगळा मावरा असतोय.
कोलब्या उरत्या निसत्या. हे सगळा कचरा नाही निघाला, मावरा निघाला ना.
कोलबी मोठी जाम आहे.
सगळं सगळं
हाताशी धर एक हाताशी
मावरा
वाकटी बघा, बिनविषारी साप, बिनविषारी साप, किंग ऑफ the ring काका बेकार आहे. <laughs> हे बघा, टक गलंटक गलंटक सर्विस.
किती दिली त्याला उडवा त्याला.
ते मी शेरीचं टाकतोय, शेरीचं
<laughs>
हे चावला
टाकतोय.
हे बघा पहिले डोलीचा मावरा. आता तुम्हाला निवडला नाही का दाखवते काय काय भेटला इथं. वाकटी आहे सरगा. आणि आता आपण दुसरी जी डोल आहे ती आपण आता उचलायला चाललेला आहे. एकूण दोन डोल टाकलेला आहे. पहिली बघा, पहिल्या डोलीचा मावरा तिथं आहे आणि दुसरी डोल तिथं आहे. काका दुसरी डोल काही आहे? तो बघा मित्रांनो, तुम्हाला झेंडा दिसतोय, ती आपली दुसरी डोल आहे. यो झेंडा तो तो झेंडा यो.
आणि मित्रांनो क्लायमॅक्स बघा कसला आलाय. पाणी पडल नाही बहुतेक, भरला तर काला काला ढग दरीश आईलन यार. आईला बावटा आईला आपला बघा मित्रांनो. येले बावटा आईला जा सर्वे सुकुल जा डोल.
ते वरती ते चिंबर काढतो थांब मी.
बघा मित्रांनो आता मावरा निघतान
याला ठेवून इच्छा आहे गोऱ्याला, गोऱ्या ठेवू
बघताय तुम्ही पाच किलोचा चिंबोरा बघा कसा बांधतोय. एक मिनिट लागेल फक्त, एक काय अर्धा सेकंद, एक मिनिट.
नाही वाटलं बघ यान.
साईज आहे नाही, बिग साईज आहे नाही.
ते
चिंबोरा बांधतात.
हे बघा झाला चिंबोरा बांधून. कुर्ली कुर्ली आता सर्वेच सांगितलं नाही आपल्याला कुर्ली आणि भोंडा कसा ओळखताना सांग.
काय हे बघ, यो यो असलं नाही मग ही कुर्ली आणि बारीक असलं नाही का भोंड्या.
साफ कर वर.
समजलं? लाईक करा, सबस्क्राईब करा. चला आता सबस्क्राईब हो
किती एक्सपिरियन्स झाला तुला याचा? एक्सपिरियन्स सांग.
पाच वर्ष झाली एक काही
<laughs> किती वर झाली निशय?
चौदा वर्ष झाले तो आहे पा तेरा वर्ष.
पावसाला किती बघलस? पावसाला किती बघलस?
तो आहे तेरा वर्षाचा आणि चौदा वर्ष पावसाला बघलं.
<laughs> असा भोंड्या.
सफेद तो काला काला.
आणि बघा आपली दुसरी डोल आता ओळखताव. काका पहिले डोली तवरा मावर होता नाही, यान जास्ती आहे.
नाही यांच्या
म्हणजे असेल
काका बोलते यान जास्ती मावरेल. पहिल्या डोलीमध्ये काहीच नव्हता, छोटा छोटा सर्व होता. आणि सर्वेश बघा आपल्याला कोलबी उरून दाखवतोय. कोलबी जित्ती आहे का मेली?
जिवंत आहे, जिवंत.
खरंच त्याचं नाव
तो सर्वेसच नाही समजत नाही.
एस. काका शिकवतस काय सर्वेसला? मार येले.
कमॉन सर्वेश. ए नाकुवा कोली नाकुवा
येल्ले.
सर्वेश सध्या फॉर्म मध्ये आहे आपला. नाही बघा खूप कष्ट आहे डोली ओढण्यासाठी.
तो बघायला आलं.
आणि काका ये दुखत असेल नाही कंबर ओढून ओढून?
कंबार
हा
हे कमरेला कमराला जास्त
आता समज ये वारा कमी आहे म्हणून काय वाटाय नाही, आणि वारा असला का जाम हे होत असेल नाही.
वारा असो नसो तरी पण हे एवढं वाकणंच आहे आणि कमरेचाच आहे.
आता समज ये ओढायला तिघ जण आणि एकटा असला का खूप हे होत.
नाही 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 जास्त त्रास.
शंभर आहे
काय आहे चिमोरा? आणि सर्वेशनी तीन किलोचा चिमोरा दाखवलाय बघ. कवरे काय <laughs>
तो गेला खाली, तो गेला खाली.
वर वर
थांब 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 जरा जरा थांब.
तो आता तो त्याच बघेल.
ए बघ डायलॉग मारते बघ, एक डायलॉग एकदा.
मार दीपक, दीपक एक एक हो होऊन जाऊ दे.
एक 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 मंगशी मारते
थांब दीपक, थांब थांब आता मार.
मंगशी नको मार, चल
जवळ आहे, जवळ आहे, इकडे जवळ आहे.
जवळ जवळ काय डायलॉग पाहू शकता तुम्ही, कॉन्टॅक्ट नंबर देतो त्याचा.
बॉडी शानदार आहे.
मार.
मार डायलॉग चल.
कसला
कसला मार.
वाघ जरी जखमी झाला तरी तो आयुष्याला कधी चालत नाही.
तो पुन्हा डोली वाटायला येणारच.
आणि डोलींचा वाघ आहे तो एकच सर्वेश.
मित्रांनो मांदेलीचा पाऊस बघा, हे बघा.
ते बघ मांदेली, नुसता मांदेली मांदेली.
वर बस वर बस झटूक बस.
कॅमेऱ्यावर पाणी वर बस, तरी पण वर बस.
<laughs> सर्वेस का आटपाई नाही.
सर्वेच का मग
मित्रांनो हे बघा मांदेलीचा लोड बघा, पक्काच मांदेली येईल. आणि आपला लास्टचा पदर आणि यो काढला का तुम्हाला आता दिसलच बोटल्यात.
फुल मांदेलीचा लोट.
बघा मांदेली कोलबी सर्व मिक्स मावरा वाकटी
डायरेक्ट आतमध्ये.
ए ते जाऊ नको कोसलशी काय उड्या टाकायला लागते.
यान कचरा कमी आहे पण मावराच जास्त आहे.
केर. यो विषारी आहे का नाही नॉर्मल? आणि बघा मित्रांनो मागच्या वेळी तुम्हाला दाखवला तो विषारी होता आणि हा विषारी साप.
विषारी आहे, विषारी कमाल आहे. विशाल
बघा निश्चयला काय नसेल वाटत नाही,
विषारी साप.
वाटतंय जरा जरा.
निश्चयच्या हातात आहे जिवंत छोटा पापलेट. आणि तुम्हाला बघा असा कोणाला पण पापलेट भेटला ना छोटा का डायरेक्ट सोरा नाही. बघ सोडतो मी छोटा पापलेट. आणि काकाने एकदम बरोबर सांगितलेला आपला दुसऱ्या डोलीमध्ये खूप मावरा भेटेल आणि मावरा भेटलेला आहे, सर्व मिक्स मावरा. हे बघा काय मिळालाय काका आता डोलीला दुसरे बघा तुम्हाला दिसत असेल समोर. आणि मंडळी आपल्या दोन डोल्या आहेत त्या पण आपल्या उचलून झालेल्या आहेत. आता तुम्हाला समोर दाखवते दोन डोलीमध्ये किती मावरा भेटलाय ते बघा. बघा कोळंबी, शिंगाला, छोटे छोटे पापलेट, वाकटी.
बस चिंबोर अजून एक चिंबोरा चिंबोरा अजून एक.
राजा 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 किती किलोचा आहे बाबा बाबा भोंड्या बघा किती मोठा दिला ह्यो बघा.
अर्धा किलो.
सर्वेश भाईचा नाद नाही केला कोणी, त्यांना लाखो दिलो की जान.
सर्वेश चिंबोरा आता चावल पायावर.
बघा अर्धे किलोचा चिंबोरा बांधताय सर्वेश.
पोरे चिंबोर
फटका मार, फटका मार, फटका मार.
ए पामचे भेटली अशी.
आता वरती पाहून दे.
ए तिथे बापा बारकी बाप दे.
बघा चिंबोरा बघा किती मिळाला चिंबोरी. आणि मित्रांनो हे बघा आपल्या डोलीचा मावरा आणि बोटला बघा कसा हलते, खूप वारा झालेला आहे आता आणि पाण्याची संभावना खूप जास्त आहे.
कारली बघ.
बघा तिथं वाटतं पाणी भरतंय, दिसत असेल तुम्हाला. यो कसला मासा आहे तर बघा तुम्हाला आता दाखवते आपल्या डोलीला काय काय भेटलाय. वाकटी, कोळंबी, कोलबी, शिंगाळा, हिनं इथं आपला लहान चिंबर आहे बघा. डबा की बघा साईज बघायची कसली आहे. कुर्ल्या आणि कुर्ल्या, कुर्ल्या जास्ती भेटल्या. आणि इथं वाक बघा वाकटी, वाकटी, कोळंबी, मांदेली, मांदेली जाम भेटली. आणि मित्रांनो हे बघा सर्व आपला डोलीचा मावरा, वाकटी, मांदेली, मांदेली पक्कीच आहे, चिंबोरा इथं पण मांदेली, कोलंबी आणि कोलंबी.
काका किंग ऑफ the ring. मित्रांनो, आता आपली डोली मासेमारीची व्हिडिओ झालेली आहे आणि कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि आपली पहिलीच होती तीन महिन्यानंतर आपली मासेमारीची व्हिडिओ. आणि जर आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
चांदीची जोडवी मासोली वाणी, फुलफुलतान झांजर पायामंदी, फुलफुलतान झांजर पायामंदी.
अशाच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. चला भेटूया लवकरच.
उचटाचेची सँडल, जोडीला चप्पल, आणि तुला मी बाटाची.